काही झोपडीमा चार गवळणी तर त्या निघी राहण्यात आता बाग बाग पूजा करायला, वड पूजा. अशा प्रकारे या देखा मस्त तयारी बियारी करीसनी.
वड माता देव मला सुखी राहू दे, वड पिंपळना पान देवा मला.
अशा वा शाबास. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी आणि परत आज बी एक नवीन ब्लॉगमा तुम्हाला स्वागत. तर आज हो वटपौर्णिमा, तर बठ्या बायाशी तयारी व्हायची चालनी, तर आमनी बाई बी साहित्य वगैरे लिहिली ती पूजाना. वावरमा वड मस्त, तर तड पूजा वगैरे करतील. तर चला निघू बरं वावरमा आता पटकन. तोपर्यंत आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब ते नक्कीच करा. तर चला बरं निघू. तरी मित्रमंडळी चला आता आठ राजू भाई ते पजाव आणि तेनी मशीन देल मस्तपैकी. तर चला तुम्हाला देखाडू. देखा तेनी मशीन स्पेशल. देखा एकदम भारी मशीन आहे. तरी मित्रमंडळी देखा लोटर आणि 2.5 एकरला कितला 800 रुपये लागता. तर 800 रुपये लागता पूर्ण 2.5 एकर लोटर मारायला. तर कितलानी मशीन लिधास? 48, 48,000नी मशीन आहे. तर हे मग काय काय रे?
एक सऱ्या पडाना, दोन लोखंडी टायर आहेत आणि दोन लबरी टायर.
तर हे मग सऱ्या पाडाना बी आणि हाव एक लोटर मस्त एकदम भारी. आता एवढा 2.5 एकरला कमीत कमी कितला लेते? एक काय एकर लेता?
नाही म्हणजे 1200 रुपये एकर आहे, तास.
1200 रुपये तास?
तास. लोटर मारा.
अशा, हा.
तर मग 1 एकरला 2-2.5 तास लागते.
2-2.5 तास लागे.
हा, आपला तर 400 रुपये काम होईल.
400 म्हणजे 1 एकर व्हायचा आणि त्याला 1200 लागता ना?
हा, 1200 नाही. 2.5 तास खायचा.
1 एकरला?
हा, 1 एकरला.
बापरे.
मग 1200 रुपये तास होते.
मग तरी मित्रमंडळी आपी करू. हे देखा. हो. एवढा डायरेक्ट लोटर मारीस नाही, देखा, बापरे, अर्धा फुटला वर ना.
हा.
मग अर्धा फूट डायरेक्ट एवढा लोटर मारे डायरेक्ट ते मशीन. तरी मित्रमंडळी एकच नंबर मशीन आणि खूप डायरेक्ट अर्धा अर्धा फूट डायरेक्ट खायला जा, इथला भारी मशीन हो. आणि 48,000 ना टेलरना डायरेक्ट 1200 रुपया लेता तासला. तर 1 एकरला म्हणून 2 तास बी लागी जाता, म्हणजे 2400 रुपया. तर एकदम भारी परवडाव मशीन. एवढा डायरेक्ट टिलर मारायला ते ना, खूपच भारी. तरी मित्रमंडळी एकच नंबर लोटर मला पटना हात लोटर, कारण की ट्रॅक्टरना लोटर लावापेक्षा एकच नंबर, कारण की पैसा बी वाचता. 800 रुपयाना डिझेल मग डायरेक्ट 1 एकर निघी जाय आणि तो डायरेक्ट 1 एकर म्हणजे 2 तास लागतात बुवा ट्रॅक्टरना लोटरवर. तर एकच नंबर माल पटना. तर चला आता निघू. तरी मित्रमंडळी, आता आम्ही वावर मग नाव आणि आता वड पूजावाल्या बट्या तंग तयारी करायनात आणि अठ समोर वड, तर अठ येतील बट्या पूजा करायला. तर चला, तेसना तयारी चालू, तर देखू बरं. तरी मित्रमंडळी, या देखा अजून तयारीच करायनात आणि 12 वाजी ग्यात दुपारना. तर मला वाटवता कवना कार्यक्रम आपटी जाईन, पण आता तयारी होईन यसनी आणि अंग टाडा तयार करेलत. तरी मित्रमंडळी, या देखा चार ताट तयार करेलत पूजाना आणि या अशा पाच फळ ठेवलत ताट साम. तर या अशा प्रकारने पूर्ण पूजा तयार करली ती आणि आता वड पजाय राहण्यात. तरी मित्रमंडळी, आई झोपडी मग चार गवळणी तर त्या निघी राहण्यात आता बाग बाग पूजा करायला, वड पूजा. अशा प्रकारे या देखा मस्त तयारी बियारी करीस नी चारी जण. तरी मित्रमंडळी, बट अशी तयारी होई जायला आणि आता निघण्यात वड पण बड्या जण चारी चारी. तर आता आहे आमनी झोपडी आणि आमन्या पाच गवळणी आहेत, पण एक काही नाही म्हणी नाही पूजाला.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
मित्रमंडळी, अहो आमना वड, अहो आमना दादा शिलायल होता वावर मग आणि एक निमडा बी होता, पण तो आता वाईसनी पडी घ्या. आणि वड जाईन त्या म्हणजे आता भरपूर वर्ष होई ग्या त्याला, कमीत कमी 50-60 वर्ष होई ग्या. तरी मित्रमंडळी, पहिलं आम्ही लहान असताना वड व पका चढाना, पुरा खेळाना आणि आज अठ पूजा करायला होण्यात. तरी ना पूजा चालू आणि इतली जबरदस्त हवा ना, तर पूजा सुद्धा नाही करती राहिली, इतली जबरदस्त हवा. तर अशा प्रकारे असली पूजा चालू. पक्की हवा चालू, डायरेक्ट मेकअप सुद्धा बिगडी चालना, इतली हवा चालू. तर मित्रमंडळी, आता आठ कोपरामध्ये दिवा लाई दे, पका वारा बी ही पेटा का काय, काय पेटे नाही राहणार. ते पुढं कुठं लावं ते कोपरा मग बराच. तरी मित्रमंडळी, आता आठ कोपरा मग दिवा लाई दिला. आता पेटाडजो बरं, पेट का काय वली राहणार तरी गिरून राहिली ना हवा. तरी मित्रमंडळी, देखा आता दिवा पेटाडा जेमतेम, पक्का वारा चालू. तरी एक दिवा पेटना तरी भरपूर आहे. तर आता पूजा चालू आहे काही मंत्र बिंत्र म्हणाय राहणार तेच ना मनमज. तर अशा प्रकारे पूजा आणि आमनी ताव शिकी राहिनी कशा पूजा करतात ते आता. आणि बुई बी शिकी राहिनी गण्या बावडनी काय पूजा करतात ती. आणि वावर मग पूजा करताना मित्रमंडळी एक वेगळाच आनंद. आणि हा वड येव लहानपणा मग खूप खेळनाव. मित्रमंडळी, आता आरती चालू.
बोला गणपती बाप्पा की. तरी मित्रमंडळी, आता वडनी भोवतील फिरी राहणार. गाणं लावा. दव्या त्या बरोबर लाव. तुम्ही काय लावता नाही राहणार तुम्हाला.
लाव दवे आजी.
ए, गाणं लाव तुम्ही. नुसते अशीच नाही फिरा ना, करा करा. लाव.
पहिला शब्द लाव.
होय, लाव ना हो.
वड माता देव माल सुखी राहू दे, वड पिंपळना पान दे, देवा मला
अशा वा, शाबास, शाबास. हा, अशा, शाबास. मित्रमंडळी, अशा प्रकारे पूजा वय राहिली अट वडदेवनी. अहो देखा, खूप मस्त हिरवागार वड. तुम्ही तर दोरा सरत बर का, सदाशिव नाही, दोरा सरत तोपर्यंत तुम्ही फिरत पाहता, पण तुम्ही अपुऱ्या फिरण्यास, तुम्ही चक्कर सुद्धा लागतात दोरा सरत सरत. तरी मित्रमंडळी, अशा प्रकारे पूजा संपन्न व्हय गई, वड पूजा. तर आता संध्याकाळ मस्त पुऱ्या बिऱ्या बनाडूस, पुऱ्या खाऊस, आंबा जेव बनाडाना प्लॅन येस ना. तर आता देखू बरं काय भेट संध्याकाळ खावाला आम्हाला, आम्हाला काय आयता खावानी गोठ. तरी मित्रमंडळी, आता पूजा बिजा व्हय गई, आता प्रसाद ना, अहो या दाखल देवसाला देणं लावा, बटासाला वाटप करणं लावा. तर बठा दाखल देव बसेलच खावाला. या देखा, आमना मोठा देव थोडस आणि थोडस दाखल दाखल. तरी मित्रमंडळी, वट पूजा व्हय गई मस्तपैकी, एकदम भारी वट पूजा करली जात. आता बाईनी चहा बनाडेला मस्त प्युअर कोरी. आणि आता बडा जण पिराय जात, पाहुणे या, पाहुणे येलच ना. तेच मी करता चहा करायला स्पेशल. तर चला मित्रमंडळी, आता घर चालनाव आणि रात्याला चालनाव, घर पुरण पोळीना स्वयंपाक ना. तर मग आता घर आमंत्रण हट खावाय घ्या. आता घर जाई राहनाव. तर संध्याकाळना 6 वाजेला तर आता निघज घर.
तरी मित्रमंडळी, आम्ही वावरमनी घरी लागनाव आणि संध्याकाळना 7:30 वाजनात आणि आपली देवपूजा बी होई गई. अंग चहा बनाडायनात आता मस्त दूधनी, हे देखा. तर चहा वगैरे पिलेव, मग भाजी बनाडूस. तरी मित्रमंडळी, रातना 9:30 वाजनात आणि आमना जेवण बी तयार होई गया. आता जेवणला बस आणि अलका नानीची घर पुरणपोळीना स्वयंपाक होता, तर तेसनी घरनी ताट बी येलं जे पुरणपोळीना. तरी आमने अंग गवारनी शेंगा बनाडेलत आणि अंग आंबारस दियेल अलका नानीची आंबारस, पुरणपोळी आणि अंग रशी भात. तर चला मित्रमंडळी, आता आम्ही बी जेवणला बस. तरी मित्रमंडळी, आज वडपौर्णिमा निमित्त पुरणपोळीना ताट बी घ्या आंबा जेवणा. तर चला आता मी बी जेवणला बसू. तरी मित्रमंडळी, रातना 10 वाजनात आणि आता आमना जेवण बी होई गया. तर आता झोपचं. तर कशा वाटना व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडना तर आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉगमा, तोपर्यंत ओके, बाय.